मला लहानपणापासून एक प्रश्न पडायचा बघा, की समाजात एवढी दरी का? काही माणसं खूप सक्सेसफुल आहेत, खूप पैसेवाले आहेत आणि काही माणसं खूप गरीब आहेत. आता आणि हा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे बघा, प्रत्येकाला पडतो की एवढी दरी काय पैशाच्या बाबतीत किंवा सक्सेसच्या बाबतीत. तर त्याच्यावर थोडासा रिसर्च केला मी की नेमकं सक्सेसफुल माणसं सक्सेसफुल का होतात. आता त्यातलं पहिलं काय कारण आहे माहिती आहे तुम्हाला? त्यांचा वेळ. त्यांचा वेळ कसा वापरतात. सगळ्यात महत्वाची लाईन मला त्यात आवडली की ज्या गोष्टीमधून सगळ्यात जास्त इन्कम भेटतं किंवा सगळ्यात जास्त रिटर्न भेटतो त्या गोष्टीवर ते त्यांचा टाइम फोकस करतात. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ते आउटसोर्स करतात. आउटसोर्स म्हणजे काय, दुसऱ्याला करायला लावतात किंवा डेलिगेशन बोलतात, टास्क डेलिगेशन. त्यामुळे त्यांनी ओळखलं की सगळ्यात जास्त रिटर्न देणारी जी गोष्ट आहे किंवा जी जास्त जी ही आहे, जो सोर्स आहे त्याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेशन करतात. आता तुम्हाला उदाहरण देतो. आता वेळेचं बघा, सगळ्यात महत्वाचं Time Management आहे. आता एक आपल्या एक दिवसामध्ये किती हे असतात माहिती तुम्हाला मिनिटं? एक हजार चारशे चाळीस मिनिटं. एक लेखक आहे, त्यांनी काय केलं, एक हजार चारशे चाळीस असं मोठी प्रिंट काढून त्याच्या बोर्डवर चिपकवली. म्हणजे रो-, रोज त्याला रिमाइंडर येते की दिवसामध्ये एक हजार चारशे चाळीस काय असतात, मिनिटं असतात आणि ते व्यवस्थित वापर बाबा. म्हणजे वेळेचं व्यवस्थित वापर करणं भरपूर महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आणखी एक उदाहरण आहे बेंजामिन फ्रँकलिन. जसं आपल्या नोटेवर, रुपयाच्या नोटेवर गांधीजींचं चित्र होतं, तसं अमेरिकेच्या डॉलरवर बेंजामिन फ्रँकलिनचं चित्र आहे. म्हणजे अमेरिकेचा तो त्यांनी घडवली थोडक्यात. ओके, अमेरिकेच्या विकासामध्ये किंवा अमेरिका देश बनण्यामध्ये त्याचा मोठा अधिकार हे हात आहे. मोठा व्यापारी होता तो. आता त्यांनी काय केलं, तो काय करायचा, टास्क लिहायचा रोज, त्याला जे काय आठवेल ते लिहून ठेवायचा आणि संध्याकाळी चेक करायचा की आपण सकाळी जे ठरवलं होतं ते संध्याकाळी केलं की नाही, किंवा जे महत्वाचे इम्पॉर्टंट टास्क आहे A B C D E, जे इम्पॉर्टंट टास्क आहेत, ए मध्ये ज्या टास्क आहेत त्या भरपूर महत्वाच्या, मग त्याच्यातून सगळ्यात जास्त रिटर्न बनणार, सगळ्यात जास्त वेळ तो ए टास्कवर घालवायचा. त्याच्यानंतर बी टास्क थोड्याशा इम्पॉर्टंट, मग त्याच्यावर थोडीसा वेळ घालवायचा, किंवा सी आणि डी टास्क तो आउटसोर्स करायचा, किंवा केल्या नाही किंवा दुसऱ्यांनी केल्या तरी चालेल अशा टास्क. सो असं वेळेचं ते काय करतात, प्रॉपर उपयोग करतात. आणखी एक उदाहरण सांगतो, जे सर रिचर्ड ब्रॅन्सनचं जे वर्जिन वर्जिन एअरलाइन्स आहे किंवा वर्जिन मोबाईल किंवा वर्जिनचे भरपूर प्रोडक्ट्स आहेत बघा, ओके, माहिती असेल तुम्हाला. तर त्यांचं काय होतं, त्यांनी कुठलीही टास्क, समजा आयडिया आली आपल्या डोक्यामध्ये, तर ते काय करतात, लगेच लिहून टाकायचं.
आता एकदा असंच झालं की एअरपोर्टवर त्यांना बिझनेस आयडिया आली, त्यांना लिहायला काही नव्हतं, तर त्यांनी सर रिचर्ड ब्रॅन्सननी काय केलं की ती डायरेक्ट पासपोर्टवर लिहून काढली बघा. सो आपल्या डोक्यात भरपूर आयडिया येतात, पण आपण त्या लिहून काढत नाही, अशाच निघून जातात. होतंय ना असं? प्रत्येकाबरोबर होत आहे, माझ्याबरोबर पण होत आहे. मी पण एक डायरी केली आहे, काय जर्नल केलंय त्याच्यासाठी. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुमच्या डोक्यात आयडिया येईल त्यावेळेस ती लगेच लिहून ठेवणं गरजेचं आहे, बिझनेस आयडियाज. तर असे नाही, याच कारणामुळं, ह्या अशा कारणांमुळंच हे जे लोक आहेत, श्रीमंत लोक, मोठे मोठे होत चालले. वेळेचं प्रॉपर काय वापर आणि दुसरं काय, त्यांचं जे टास्क आहेत त्या A B C D proper त्यांच्या टास्क त्या प्रतवारी केलेली असते त्याची, आणि ज्या इम्पॉर्टंट टास्क आहेत ज्याच्यातून सगळ्यात जास्त रिटर्न भेटतात त्या टास्कवर जास्त भर दिला जातो आणि ती टास्क केली जाते. ते लक्षात घ्या, ह्या दोनच गोष्टी जरी केल्या तरी आपल्याला आयुष्यात यश मिळाल्या वाचून राहणार नाही बघा, लक्षात घ्या. आणखी महत्वाची गोष्ट आहे तिसरी बघा, टाइम कॉन्स्टंट आहे. ओके, टाइम कॉन्स्टंट आहे, प्रत्येकाकडे सेम टाइम आहे, चोवीस घंटे प्रत्येकाला दिलेले आहेत. मग आता फरक काय पडतो, जे पैसेवाले आहेत किंवा सक्सेसफुल आहेत त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय पडतो? महत्वाचा फरक आहे बघा, काय फरक पडतो की ते लोक काय करतात, त्यांची जी एनर्जी लेवल आहे ती हाय ठेवतात काय. लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट आपण जर हाय एनर्जी लेवलमध्ये केली तर ती सक्सेसफुल होते, बरोबर ना? त्याच हेच कारण त्यांनी हे केलं आणि ते स्वतःला फिट ठेवतात आणि स्वतःची एनर्जी लेवल हाय ठेवतात. हाय एनर्जीमध्ये जर काम केलं कुठलंही तर ते सक्सेसफुल होतं. त्यामुळे तीन गोष्टी आहेत बघा सक्सेसच्या. पहिलं Time Management, वेळेचं वेप म्हणजे वापर व्यवस्थित करा. दुसरं काय, टास्क, ज्या सगळ्यात जास्त रिटर्न देणाऱ्या टास्क आहेत त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेशन करा. आणि तिसरं, तुमची एनर्जी लेवल हाय ठेवा. एवढ्या तीन गोष्टी जरी ठेवल्या ना तरी भरपूर झालं बघा. लक्षात घ्या, भरपूर मोठा मोठा संदेश हा आपल्या आयुष्यासाठी. एक ब्रायन ट्रेसीचं बुक वाचलं होतं बघा, ईट the frog first. बघा, फ्रॉग खायला एकदम अवघड असतं, बरोबर, केळसवानं वाटतं, म्हणून त्यांनी तसं बुक लिहिलं की ईट the frog first, म्हणजे बाकीचं खायला इझी जाईल. <laughs> ओके, याचा अर्थ काय, जी टास्क ज्यानी जी अवघड टास्क आहे, सगळ्यात अवघड टास्क आहे किंवा आपल्याला तिचा तिटकारा वाटतो किंवा करूशी वाटत नाही, ती टास्क पटकन करून टाका. बघा, त्याने त्याच्यावर एक मोठं बुक लिहिलं, ईट the frog first, वाचा तुम्ही जर हे भेटलं तर. पण त्यांनी संदेश काय दिलाय की ज्या अवघड टास्क आहेत, ज्या टास्क आपल्याला असं वाटतं की करू नये, त्या लगेच करून टाका, अगोदर करून टाका, नंतर बाकीचे टास्क इझी होऊन जातात बघा.
त्यामुळं या चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे आपल्याला जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर. पहिलं Time Management, दुसरं टास्क मॅनेजमेंट, ज्या इम्पॉर्टंट हाय प्रायोरिटीच्या टास्क आहेत त्या कंप्लीट करा, बाकीच्या टास्क तुम्ही आउटसोर्स करा. तिसरं काय आहे की तुमची एनर्जी लेवल हाय ठेवा. आणि चौथं, ज्या टास्क ज्या आपल्याला त्रास देणाऱ्या, त्रासदायक आहेत किंवा ज्यामुळे आपल्याला असं वाटतं की ह्या करूच नाही, नंतर करू, आपण काय करतो, पोस्टपोन करतो. त्या पोस्टपोन करण्याऐवजी लगेच करून टाका. Eat the frog first. या चार गोष्टी जरी केल्या तर तुम्हाला सक्सेसफुल होण्यावाचून कोणी थांबवणार नाही नाही बघा, तुम्ही होणारच सक्सेसफुल कशातही, खेळात बोला किंवा काही पैसा कमवण्यात, बिझनेसमध्ये, जॉबमध्ये, सगळीकडे. हे फक्त चारच गोष्टी आहेत, त्या महत्वाच्या आहेत बघा. बघा पटतंय का? स्वतःच्या शरीराला चांगलं खाऊ घाला, या मेंदूला चांगलं खाऊ घाला, व्यायाम करा, फिट राहा आणि आनंदी राहा बघा. नमस्कार.